Amaravati शहरात दहशत निर्माण करणाऱ्या गुंडांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली आहे. तोडफोड आणि मारहाणीच्या प्रकरणात अटकेतील आरोपींची राजापेठ पोलिसांनी परिसरात पायी धिंड काढत नागरिकांमध्ये कायद्याचा धाक निर्माण केला आहे.
अमरावतीत मंथन पाळणकर याच्या हत्येनंतर त्यांच्या काही साथीदारांनी शहरातील विविध भागात घातक शस्त्र घेऊन धुमाकूळ घातला होता. तलवारी आणि चाकू हातात घेऊन दुचाकीवरून फिरत त्यांनी केडियानगर, शंकरनगर, मायानगर, गोपालनगर आणि आदर्शनगर परिसरात वाहनांची तोडफोड केली, तसेच नागरिकांना मारहाण करून धमकावले होते. या प्रकरणामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. गुन्हेगारांना पोलिसांची भीती राहिलेली नाही अशी चर्चा नागरिकात सुरू होती. त्यामुळे राजापेठ पोलिसांनी तात्काळ कारवाई करत तोडफोड करणाऱ्या 12 आरोपींना अटक केली, तर 5 अल्पवयीन गुन्हेगारांना ताब्यात घेत कसून चौकशी केली. अटकेतील 7 आरोपींना रविवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयानं 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. त्यानंतर राजापेठ पोलीस ठाण्याचे निरीक्षक पुनीत कुलट यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी आरोपींची पायी धिंड काढण्यात आली. आरोपींनी ज्या ज्या ठिकाणी तोडफोड केली, दगडफेक केली, त्या सर्व ठिकाणी त्यांना नेऊन पाहणी करण्यात आली. काही घरांसमोर आरोपींना कान पकडून माफी मागायला लावली. या कारवाई दरम्यान परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरात कायदा सुव्यवस्थाबाबत ठाम संदेश गेल्याचं नागरिकांनी सांगितलं.